नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी Gangadhar Gadade. अवघ्या आठवडाभरात तुम्ही असं म्हणू शकता की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जगाला दाखवून दिलं आहे की भारत राज्य आजच्या तारखेला नेमका काय आहे. एकतर त्यांनी युरोपियन युनियन सोबत mother of all deals sign केली, ज्याबद्दल संपूर्ण जगभर मोठी चर्चा आहे. आणि आता बातमी अशी आहे की भारताने डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत अमेरिकेसोबत ट्रेड डील साईन केली आहे किंवा जवळपास फायनल झाली आहे. आणि ही आणि ही काय फादर ऑफ ऑल डील आहे का? भारताने ही डील अशी केली. नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांचे नाते जे बिघडलेले होते, पडद्यामागची कथा काय आहे? काल अचानक फोन येणं, ट्रम्पचे ट्विटरवर ट्विट करणं, हे नेमकं काय घडलं आहे? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सगळं सांगणार आहे. सोबतच काही गोष्टी सांगितल्या जात आहेत की नरेंद्र मोदींनी या डीलमध्ये काय कॉम्प्रोमाइज केले आहेत का, भारताच्या शेतकऱ्यांसाठी हितांशी तडजोड केली आहे का? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दलही तथ्यांवर सह सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा आणि या डीलवर आणि हे काही घडलं आहे त्यावर तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. पण आधी तुम्हाला सांगतो की सध्या सर्वत्र हेडलाईन्स अशीच आहेत की अमेरिकेने भारतावर जो पन्नास टक्के टॅरिफ लावला होता तो कमी करून अठरा टक्के केला आहे. तर आता पहा, जे मोदी विरोधक आहेत ते म्हणत आहेत की पंचवीस टक्के वरून अठरा टक्के केला. मंडळी, जेव्हा प्रश्न विचारायचा होता तेव्हा तर म्हणत होते की पन्नास टक्के कसा लावला, पन्नास टक्के कसा लावला. आता जेव्हा कमी होऊन अठरा टक्के झाला आहे तेव्हा पंचवीस टक्के वरून अठरा टक्के सांगत आहेत, पन्नास टक्के वरून अठरा टक्के सांगत नाहीत. जेणेकरून पाहताना असं वाटत की पंचवीस टक्के वरून अठरा टक्के झाला आहे. कमालीचे लोक आहेत राव. पण तुम्ही पहा की यामध्ये काय काय चर्चा आहेत. आणि आधी मी तुम्हाला ते सांगतो की सेन्सेक्सने जे या ट्रेड डीलला आणि जे काही घडलं आहे त्याला सलामी दिली आहे. अंदाजे दोन अडीच हजार अंकाने सेन्सेक्स वर गेला आणि चौऱ्याऐंशी हजारचा टप्पा ओलांडला आहे. हा तोच शेअर मार्केट आहे जो गेल्या बराच काळ जगभरातील अनिश्चिततेमुळे खाली जात होता. पण जसेच नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांच्यातील नाते सुधारले, भारत अमेरिका ट्रेड डील झाली, ताबडतोब शेअर मार्केटने आपली भावना दाखवली आणि या डीलला सलामी दिली. यासोबतच जर तुम्ही पाहाल तर एनडीए संसदीय दलाची बैठक झाली आहे, त्यात नरेंद्र मोदींचा हार घालून स्वागत करण्यात आलं आहे आणि या ट्रेड डीलला ऐतिहासिक सांगण्यात आलं आहे. म्हणजे ही खूप मोठी बातमी आहे. एकदा जरा पहा की एनडीएच्या बैठकीत नरेंद्र मोदींचं स्वागत कसं झालं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी ही उत्साहित दिसत होते, कारण ज्या डोनाल्ड ट्रम्पने संपूर्ण जगाला गोंधळात टाकलं होतं त्या डोनाल्ड ट्रम्पला नरेंद्र मोदींनी अखेर गुडघ्यावर आणलं आहे आणि आपल्या अटींवर डील करून घेतली. आणि मी असं का म्हणतोय की मी एक पाठीमागे फेसबुक पोस्ट देखील केली होती. मंडळी, भारताने जे जे हवं होतं ते मिळवलं आणि खरं तर त्यातून त्याहूनही चांगल्या गोष्टी मिळवल्या, त्यावर येईन. पण तुम्ही पहा की काँग्रेस म्हणत आहे की इंडिया युएस ट्रेड डीलवर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले आहे. काँग्रेसनं म्हणते की की हा फादर ऑफ डील्स नाही. खरं तर मी फेसबुक पोस्ट केली आणि लिहिलं होतं की मंडळी, भारताने आपल्या हिशोबाने रशियाकडून मनसोक्त तेल खरेदी केलं. युरोपियन युनियनचं मार्केट मदर ऑफ डील्स करून आता भारताने जगभर भारत, रशिया, चीन यांची तिगडी दाखवून आपली धमक बसवली आहे. जगात भारताचं नाव होऊ लागलं आहे की नाही, भारताच्या बाजूने उभं राहण्यात फायदा आहे. कॅनडा, व्हेनेडा सगळे अमेरिकेविरुद्ध बंड करून इकडे येण्याच्या गोष्टी करू लागले आणि आता व्हेनेझुएला कडून स्वस्त तेलही मिळणार आहे. वेगळंच तर भारताने फादर ऑफ डील साईन केले आहेत हे मी लिहिलं होतं, तर तिथून उचलून म्हणत आहेत की नाही नाही, ही फादर ऑफ डील नाही, ही कसली डील आहे. मी त्यांना समजावून सांगणार आहे. पण तुम्ही पहा की काँग्रेसच्या अशा प्रतिक्रियेमुळे सोशल मीडियावर त्यांची थट्टा होत आहे. लोक असे तसे मीम टाकत आहेत की अठरा टक्के टॅरिफची बातमी ऐकल्यानंतर मुनीर आणि शहबाज दुःखी होते, आम्ही दुःखी होतो, पण आमच्यापेक्षा अजून दोन लोक जास्त दुःखी होते. तर लोकांनी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांचे फोटो तिथे टाकले. काही लोक असेही मीम बनवत आहेत. तुम्ही पहा की डोनाल्ड ट्रम्प अशा कशा प्रकारे एक प्रकारे नरेंद्र मोदींच्या पायावर पडलेले दाखवले आहेत. अशा प्रकारचे मीमही चालू आहेत. काही लोकांनी दाखवले की बाबा मागे आसिम मुनीर आपले रिअर मिनरल घेऊन उभा राहिला, नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांनी आपली डील करून घेतली आणि हा मुनीर तळवे चाटतच राहिला, त्याला काहीच मिळालं नाही. म्हणून या डीलचं मोठं महत्व आहे. आता डीलमध्ये पडद्यामागे काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी कुमार विश्वास यांचा एक व्हिडिओ ही खूप व्हायरल होत आहे, जरा तो देखील बघून घ्या की नरेंद्र मोदी नेमके काय आहेत हे तुम्हाला समजायला लागलं. त्याला ट्रम्पला म्हणून हे सगळे कवी घाबरून गेले की बघा मोदी अडकला. अरे मी म्हणालो हा पांढऱ्या केसांचा फुगा हे जाणत नाही, मोदीला कुणी अडकवू शकतो. भारतामध्ये येऊन काँग्रेसवाल्यांना विचारतो काय आयटम आहे, आता म्हणतो नाही नाही बोलणी करू, टॅरिफ कमी करून घेऊ. त्याला समजायला हवं की नरेंद्र मोदी जो चिंगम आहे, जो जर जुल्फामध्ये अडकला तर मुंडन करून सोडतो. तर मंडळी लोक म्हणत आहेत की डोनाल्ड ट्रम्पचं मुंडन झालं आहे, ज्या प्रकारचा गोंगाट आणि दबदबा तो दाखवू इच्छित होता. आता ती मी डीलवर बोलतो, डील कशी झाली, पडद्यामागे काय घडलं यावर बोलणार आहे. पण तुम्ही पहा आजच्या तारखेला जर आजूबाजूचे देश आपले हे कॉम्पिटिटर्स आहेत ते पाहिलं, ब्रिक्स देश पाहिले तर रशियावर पन्नास टक्के टॅरिफ आहे, ब्राझीलवर पन्नास टक्के आहे, चीन जो आपला कॉम्पिटिटर आहे त्याच्यावर चौतीस टक्के टॅरिफ आहे, भारत अठरा टक्केवर आहे, बांगलादेश वीस टक्केवर आहे, पाकिस्तान इतके तळवे चाटल्यानंतर एकोणीस टक्केवर आहे आणि भारत डोकं वर ठेवून आपल्या अटींवर अठरा टक्केवर आहे. म्हणून भारताने जी डील केली आहे त्याची संपूर्ण जगभर चर्चा आहे की मंडळी भारताने तर कमाल केली आहे. आता थेट असं मानलं जातं की अमेरिकेमध्ये भारतीय माल स्वस्त होईल आणि तिथे त्यांची विक्री वाढेल, कापड आणि गारमेंट सेक्टरला थेट फायदा होणार आहे. एकतर त्यांच्यासाठी युरोपियन युनियनचा वेगळा मार्केट उघडला आहे, दुसरा अमेरिकेच्या आधीपासूनच होतं. इंजिनिअरिंग आणि ऑटो पार्ट्सला नवीन ऑर्डर्स मिळतील, सी फूड आणि ज्वेलरी व्यवसायाला दिलासा मिळेल, शेअर बाजार चमकला आहे तर लोक तिथे नफा कमावतच आहेत ना, म्हणून यावर थेट चर्चा सुरू आहे. पण तुम्ही पहा नेमकं काय झालं, कालपासून ज्या गोष्टी घडल्या आहेत त्यावर जरा नजर टाका. अँबॅसेडर सर्जिओ गोर यांना ट्रम्प यांनी भारतामध्ये पाठवलं होतं. जेव्हा डीलचा मुद्दा अडकला होता त्यांनी काय लिहिलं, I have said many times President Trump genuinely considers Prime Minister Narendra Modi a great friend. हे भारतातील अमेरिकेचे राजदूत आहेत जे डोनाल्ड ट्रम्पचे खूप खास मानले जातात. म्हणजे खरंच डोनाल्ड ट्रम्प नरेंद्र मोदींना आपला मित्र मानतात. Thrilled by the news of the trade deal this evening the relationship between the United State and India has limited potential, हे त्यांनी कॅपिटल लेटर्स मध्ये लिहिलेलं आहे. आता एक गोष्ट पहा, ट्रम्प यांनी सोशल मीडियावर काय पोस्ट केली, तर ट्रम्प यांनी जे लिहिलं आहे ते जरा वाचा आणि याच्यावर काँग्रेस का नाराज आहे तेही सांगतो. ट्रम्प लिहितात की आज सकाळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलणं माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट होती. आम्ही रशिया युक्रेन युद्धासह अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. पंतप्रधान मोदींनी रशियाकडून तेल खरेदी थांबवण्यावर सहमती दर्शवली. आता काँग्रेस आणि संपूर्ण इकोसिस्टम प्रश्न उपस्थित करत आहे की मंडळी, नरेंद्र मोदींनी रशियाकडून तेल खरेदी थांबण्यावर सहमती दिली. मंडळी, सर्वप्रथम हे विचार करा, सहा महिने तुम्ही वातावरण तयार करत होता की ट्रम्प म्हणाले आणि मोदींनी तेल खरेदी थांबवली. आज ट्रम्प स्वतः लिहित आहेत की आता मोदी सहमत झाले, हे ट्रम्पचं व्हर्जन आहे. मोदींनी असं कुठेही म्हटलं नाही. डोनाल्ड ट्रम्प म्हणत आहेत की आता मोदी सहमत झाले आहेत की मी रशियाकडून तेल खरेदी करणार नाही, म्हणजे सहा महिने तुम्ही खोटं बोलत होता आणि त्या खोट्याचा तुम्ही डोंगर बनवला. देशाकडे माफी मागितली पाहिजे की तुम्ही खोटं पसरवलं. डोनाल्ड ट्रम्प खोटारडा आहे, पण तुम्ही हे खोटं का पसरवलं हा प्रश्न विचारला पाहिजे ना. हा जो संपूर्ण इंडिया इकोसिस्टम आहे आणि इंडिया आघाडी आहे त्यांना विचारलं पाहिजे की सहा महिने तुम्ही म्हणत होतात की मोदी घाबरले, रशियाकडून तेल खरेदी थांबवली आहे. आता ट्रम्प स्वतः म्हणत आहेत की आता मोदी म्हणत आहेत, म्हणजे सहा महिने खोटं पसरवलं आणि अजूनही खोटंच बोलत आहेत. कारण डोनाल्ड ट्रम्प म्हणाले आहेत नरेंद्र मोदींनी कुठेही असं म्हटलं नाही की मी रशियाकडून तेल खरेदी थांबवत आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता हे समजून घ्या मी काय म्हणतोय की प्रत्येक गोष्ट सविस्तर समजून घ्या. ट्रम्प पुढे म्हणतात की भारत आता अमेरिकेकडून अधिक तेल खरेदी करेल. याशिवाय व्हेनेझुएलाकडून तेल खरेदीच्या शक्यतेवरही चर्चा झाली आहे. यामुळे युक्रेनमध्ये सुरू असलेले युद्ध संपवायला मदत होईल, जिथे दर आठवड्याला हजारो लोकांचे प्राण जात आहेत. पंतप्रधान मोदींच्या मैत्रीवर, सन्मानावर आणि त्यांच्या विनंतीवर आम्ही अमेरिका आणि भारत यांच्या तात्काळ ट्रेड डीलवर सहमती दर्शवली आहे. या अंतर्गत अमेरिका भारतावर लावलेला रेसिप्रोकल टॅरिफ पंचवीस टक्केवरून अठरा टक्के करेल. त्याचवेळी भारतही अमेरिकेविरोधात आपले टॅरिफ आणि नॉन टॅरिफ अडथळे कमी करून शून्याच्या दिशेने पुढे जाईल. पंतप्रधान मोदींनी बाय अमेरिकन बाबतही मोठी प्रतिबद्धता दर्शवली आहे. या अंतर्गत भारत अमेरिकाकडून पाचशे अब्ज डॉलर्स पेक्षा जास्त ऊर्जा, तंत्रज्ञान, कृषी, कोळसा आणि इतर उत्पादने खरेदी करेल. आता दोन गोष्टी पहा, पुन्हा वातावरण कशावर तयार केलं जात आहे की भारत सगळं काही शून्य टक्क्यावर खरेदी करेल का आणि पाचशे अब्ज डॉलर्सचा सामान अमेरिकेकडून घेईल का? आता या गोष्टी समजून घेऊया. आणि तिसरी गोष्ट, कृषी क्षेत्राशी समझोता झाला आहे का? कारण काँग्रेस हेच मुद्दे उचलत आहे. काँग्रेसनं काय लिहिलं आहे तेही मी तुम्हाला सांगतो. काँग्रेस म्हणते ट्रम्प यांनी सीज फायर प्रमाणे आधीच घोषणा केली. ट्रम्प म्हणतात की भारत अमेरिकेवर लावलेले टॅरिफ आणि non tariff barriers zero percent पर्यंत घटवेल. म्हणजे अमेरिकेसाठी पूर्ण बाजार उघडला, कृषी क्षेत्र अमेरिकेसाठी उघडण्यात आलं. नेमका सौदा काय झाला आहे हेही म्हटलं आहे की मोदी रशियाकडून तेल खरेदी करणार नाहीत. अमेरिका आणि कडून तेल खरेदी करतील? ट्रेड डीलमध्ये मोदींनी रशियाचा साथ सोडण्यास सहमती दर्शवली आहे का? याशिवाय अमेरिकेकडून अधिक सामान खरेदी करण्याची गोष्टही केली जात आहे. जर असं असेल तर मेक इन इंडियाचं काय? काँग्रेसने हे तीन चार प्रश्न उपस्थित केले आहेत आणि याची उत्तर मी देतो. आता पाचशे अब्ज डॉलरच्या ट्रेड बाबत समजून घ्या. हे ट्रम्प यांनी लिहिलं आहे की लक्षात ठेवा, नरेंद्र मोदींनी कुठेही हे लिहिलेलं नाही. आता हे समजून घ्या, भारत अमेरिका बायलेटरल ट्रेड सध्या एकशे एकतीस अब्ज डॉलरचा आहे. यामध्ये भारत शहाऐंशी अब्ज डॉलरचा एक्सपोर्ट करतो आणि अमेरिका भारतामध्ये पंचेचाळीस अब्ज डॉलरचा एक्सपोर्ट करतो. आता हा प्रश्न हा आहे की एकशे एकतीस अब्ज डॉलरचा रातोरात पाचशे अब्ज डॉलर्स कसे होणार? जरा स्वतः बुद्धी लावा. ट्रम्प यांनी काय लिहिलं म्हणून रातोरात पाचशे अब्ज डॉलरचा व्यापार होईल का? जो माणूस हेही म्हणतो की मी सहा महिने आधी रशियाकडून तेल खरेदी थांबवली, तो काहीही लिहू शकतो. आपल्याला आपल्या देशाचं व्हर्जन पाहायचं आहे. आपले पंतप्रधान काय म्हणत आहेत की आपले वाणिज्य मंत्री काय म्हणत आहेत, नरेंद्र मोदींनी अत्यंत संयमित भाषेत काय लिहिलेलं आहे ते पहा. ते म्हणतायत टॅरिफ अठरा टक्के झाला, डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार. जेव्हा दोन मोठ्या अर्थव्यवस्था आणि दोन मोठी लोकशाही एकत्र येतात तेव्हा ते जगासाठी चांगलं असतं. नरेंद्र मोदींनी कुठेही कृषी क्षेत्र उघडण्याबद्दल लिहिलं नाही, पाचशे अब्ज डॉलर्स बद्दल लिहिलं नाही, झिरो टक्के टॅरिफ बद्दल लिहिलं नाही. ट्रेड डिटेल्स डील बद्दल वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी लिहिलं आहे. त्यांनी स्पष्टपणे लिहिलं आहे की ही डील मेक इन इंडियासाठी फायद्याची आहे. शून्य टॅरिफ बद्दल कुठे अधिकृत घोषणा झालेली नाही. कृषी क्षेत्राबाबत नरेंद्र मोदींनी आधीच स्पष्ट केलं आहे की डेअरी क्षेत्र उघडणार नाही, शेतकऱ्यांच्या हितांशी समझोता करणार नाही. जर भविष्यात असं काही समोर आलं की शेतकऱ्यांच्या हितांशी समझोता झाला आहे तर आम्ही हे प्रश्न विचारू, पण नरेंद्र मोदींचा स्वभाव पाहता असं होणं अवघड आहे. आज भारत मजबूत स्थितीत आहे. युरोपियन युनियन सोबत मोठी डील झाली आहे, अमेरिकेसोबत ट्रेड डील झाली आहे, जगभर भारताची प्रतिमा मजबूत झाली आहे आणि अशा वेळी विरोधक म्हणत आहेत की मोदींनी कॉम्प्रोमाइज केला. देश आनंदात असताना हे लोक दुःखी आहेत आणि हेच त्यांच्या चेहऱ्यावरचं सर्वात मोठं कारण आहे. भारताने आपल्या अटींवर आपल्या हितांना प्राधान्य देत ही डील केली आहे आणि जगाला दाखवून दिलं आहे की आजचा भारत काय आहे. तुम्ही मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.